पतंजली योगदर्शन मधील समाधीच्या पायऱ्या, संप्रज्ञात समाधी जे सवितर्क, सविचार, सानंद, सास्मित इत्यादी, अवितर्क समाधी किंवा निर्वितर्क समाधी व निर्विचार वैशारद्य यामध्ये व नाथ संप्रदायाच्या संकेताप्रमाणे ध्यान यामध्ये काय फरक आहे? नाथ संप्रदायातल्या संकेताप्रमाणे ध्यान हे शॉर्टकट आहे का? आणि मग विचारले की फार अकॅडमिक प्रश्न आहे का? आपण वाचन करत असतो आणि वाचन हे अकॅडमिकच असतं. वाचन हे बुद्धीचं खाद्य असतं. आपल्या प्रत्येक इंद्रियाला इंद्रियाच्या ठिकाणी एक प्रेरणा असते, मनाच्या ठिकाणीही असते, बुद्धीच्या ठिकाणीही असते आणि इंद्रियांच्या ठिकाणीही असते. सामान्य भाषेमध्ये त्याला खाज खुजली असंच म्हणतात. इंद्रियांच्या ठिकाणी खुसखुस तशी मनाच्या ठिकाणी खुसखुस, तशी बुद्धीच्या ठिकाणी खुसखुस निर्माण व्हायला तर्क आणि आपण केलेलं वाचन हे कारण राहतं. हिंदीत खाज खुजली असे शब्द आहे. तरी देखील मी हे जे म्हणतो आहे ते या प्रश्नाची किंवा अशा प्रकारचे प्रश्न पडण्याच्या गोष्टीची निंदा म्हणून म्हणत नाहीये, हे कृपा करून लक्षात घ्या. फक्त फक्त आपल्याला हे जे ॲडिशनल ज्ञान, नको असलेलं ज्ञान वाचनाने निर्माण होतं त्याबद्दल मी म्हणतो आहे. म्हणजे हे वाचलं नसतं तर असा प्रश्न पडला नसता, पण वाचायचं की वाचायचं नाही, साधना अधिक करायची, थोडंसं वाचायचं. खूप वाचून माहिती जमा होते, त्याचा उपयोग काहीच करता येत नाही असं होतं. तरी देखील हा प्रश्न चांगला आहे. हा थोडासा नाथ संप्रदायामध्ये आपण करत असलेलं ध्यान आणि पतंजली सांगत असलेलं ध्यान याच्या तुलनात्मक प्रश्न आहे. आणि पतंजलींनी योगशास्त्र भारतीय मानसशास्त्र म्हणून जे ध्यान सांगितलं ते भारतात या भूमीमध्ये सांगितल्या जाणाऱ्या सगळ्या ध्यानांचं प्रतिनिधित्व करतं, सगळ्या नाथ संप्रदायच नव्हे. मात्र एक गोष्ट अशीही खरी आहे की पतंजलींनी जे सूत्रबद्ध केलं ध्यान आणि ध्यानाविषयीचं तत्वज्ञान, त्याच्या आधीपासून ध्यान चालू आहे, पतंजलींपासून निर्माण झालेलं नाही. भगवद्गीतेमध्ये ध्यान सांगितलेलं आहे आणि पतंजलींचा काळ भगवद्गीतेच्या नंतरचा आहे. उपनिषदांमध्ये ध्यान सांगितलेलं आहे आणि पतंजलींचा काळ हा त्याच्यानंतरचा आहे. पतंजलींनी ते सूत्रबद्ध केलं, उत्तम एडिटिंग केलं. एवढंच नव्हे तर पतंजलींनी ते शास्त्र म्हणून आपल्या समोर मांडलं. त्यामुळं आपल्या या नाथ संप्रदायामध्ये जे ध्यान केलं जातं, या संकेताप्रमाणे जे ध्यान केलं जातं ते ध्यान आणि पतंजली योगदर्शन मध्ये सांगितलेलं जे ध्यान आहे त्याचा सांधा जुळतो.
नाथ संप्रदायामध्ये सांगितलेलं जे ध्यान आहे त्या ध्यानामध्ये ध्येयाचं चिंतन सुरुवातीलाच करायला सांगितलेलं आहे. नाथ संप्रदायामध्ये जे ध्यान करायला सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये सद्गुरू, महान भागवत, गुरु परंपरा, ध्यानाची प्रक्रिया असणारे दोन श्लोक आणि त्याच्यानंतर मी स्वतःच परमात्मा स्वरूप आहे अशा प्रकारचं चिंतन, मग प्राण आणि मन यांचा एकमेकांशी असलेला संबंध लक्षात घेऊन आपले जे श्वास आहेत त्या श्वासावर बोधाचं स्मरण सोहम भावानी, आणि असं काही वेळ स्मरण झाल्यानंतर ते सोहम शब्दही बाजूला सारणं आणि चिदाकाशामध्ये आपली जाणीव परमात्म्याशी तदाकार करून ठेवणं, आणि ही तदाकारता जेव्हा बिघडेल तेव्हा जेव्हा अन्य अवांतर विचार उठायला सुरुवात होते तेव्हा त्या विचारांकडं साक्षीत्वानी पाहणं, द्रष्टृत्वानी पाहणं, ते विचार बाजूला सारणं, ते विचार बाजूला सारल्यानंतर विचाररहित अवस्था प्राप्त होणं, विचाररहित अवस्थेचाही साक्षी किंवा द्रष्टा असणं आणि दीर्घकाळ विचाररहित स्थितीचा जो द्रष्टा असतो त्याला स्वरूपबोध प्राप्त होणं, ही आहे नाथ संप्रदायाची ध्यानाची प्रक्रिया. ही आणि पतंजलींनी सांगितलेलं ध्यान याचा सांधा जुळतो. ते थेट अशा प्रकारचं सांगितलेलं नाहीये. त्याच्यामध्ये वृत्तीचं शोधन किंवा वृत्ती शुद्ध होत जाणं याला महत्त्व दिलेलं आहे. त्याकरता एक आलंबन सांगितलेलं आहे पतंजलींनी. आणि चित्ताच्या ज्या पाच अवस्था आहेत त्या पाच अवस्थांमधलं विक्षिप्त म्हणजे चंचल नसलेलं सात्विक असं जे चित्त आहे ते चित्त पुढं एकाग्र होणं आणि निरुद्ध होणं. चित्त निरुद्ध झाल्यानंतर जो द्रष्टा आहे त्याला स्वरूप दर्शन होणं, या गोष्टी समान आहेत. पतंजलींनी सांगितलेल्या आणि नाथ संप्रदायामध्ये सांगितलेल्या ध्यानाच्या या प्रक्रिया समान आहेत. चित्त निरुद्ध होणं पतंजलीही मान्य करतात आणि निर्विचार शून्यतेनंतर द्रष्ट्याला स्वरूपबोध होणं हे नाथ संप्रदायामध्ये सांगितलेलं आहे. दोन्ही एकच आहेत. सुरुवात फक्त जी आहे ती मूढ क्षिप्त म्हणजे तमोगुणानी रजोगुणानी भरलेलं जे चित्त आहे त्याला सूक्ष्म आलंबन देऊन त्याच्यातला मूढता आणि रजता हळूहळू कमी करण्याचा प्रयत्न करणं, चित्त सात्विक वृत्तीने भरून जाणं, मग ते एकाग्र होणं, मग निरुद्ध होणं, असं पतंजली सुचवतात. पतंजली आलंबन सुचवतात <clears throat> थोडक्यात. म्हणून या ध्यानाचं वर्णन <clears throat> कोणतं आलंबन सु-, सुचवतात हे पतंजलींनी आलंबन मुळीच सांगितलेलं नाहीये. <clears throat> सूत्रवाङ्मयाचा सूत्रवाङ्मयाचा एक विशेष असा आहे की ते विस्ताराने सांगितलं जात नाही. ते अतिशय थोडक्यात एक वाक्य, त्याच्यानंतर पुढचं वाक्य, पुढचं वाक्य असं सूत्र सांगितलं जातं. त्यामुळे सूत्र वाङ्मयाचे अर्थ हे तुम्हाला लावावे लागतात. आणि सांख्यसूत्र, ब्रह्मसूत्र, योगसूत्र ही सगळी सूत्र ही विस्ताराने सांगितली न गेल्यामुळं जे अर्थ लावणारे आहेत त्यांना त्यांच्या प्रज्ञेप्रमाणे, शुद्ध प्रज्ञेप्रमाणे साधनेमुळं शुचिर्भूत वर्तन आणि साधना यामुळं जे काही समजतं तसे अर्थ लावावे लागतात. म्हणूनच पतंजलींनी आलंबन विशेष सांगितलेलं नसलं तरी देखील कोणी या पतंजलींच्या ध्यानाचं वर्णन मूर्ती ध्यानाच्या आलंबनाने करतात, कोणी नामाच्या आलंबनाने करतात. उदाहरणार्थ नामच आलंबन म्हणून घ्या.
श्रीराम जयराम जय जयराम हे नाम आलंबन म्हणून जर घ्यायचं झालं, हे पतंजलींनी नाही सांगितलेलं. जे अर्थ लावतात ते सांगतात. त्यांना ते कसं समजलं? इलाजच नाही. जर पतंजली काही सांगत नसतील तर आलंबन धरल्याशिवाय वृत्तीला तमोगुण रजोगुण नाहीसा होऊन ती सत्वगुणांनी युक्त होणं आणि मग नंतर एकाग्र आणि निरुद्ध होणं या प्रक्रिया घडणार कशा, असा विचार करून अर्थ लावणाऱ्यांनी, ग्रंथ लिहिणाऱ्यांनी मात्र आलंबन विषय सांगितलाय. मला असं वाटतं की ते योग्यही आहे एका तऱ्हेनी, आणि एका तऱ्हेनी पतंजलींना स्वतःला कदाचित तसं मान्यही नसेल. कारण ओम नमः शिवाय, श्रीराम जयराम जय जयराम हे पतंजलींच्या काळी पतंजली आलंबन म्हणून सांगणं शक्य नाही पतंजलींच्या काळामध्ये. आत्ताच्या काळात जो ग्रंथ लिहिल तो त्याचा असा अर्थ करेल, तरी देखील ते योग्य आहे, कारण सूत्र वाङ्मय आहे, पतंजली स्पष्ट सांगत नाहीत आणि आलंबन आवश्यक आहे. चित्त दशा जी आहे ती मूढपासून आणि क्षिप्त म्हणजे रजोगुणापासून मुळीच हालचाल न करणारं म्हणून विक्षिप्त सात्विक असं व्हायचं जर असेल तर कोणत्या तरी सद्विचाराचं आलंबन गरजेचं आहे. तो सद्विचार म्हणजे नामस्मरण असू शकेल. म्हणून सद्विचार मूर्ती ध्यान देखील सांगित कोणी कोणी सांगतात की अंतःकरणामध्ये मूर्तीची स्थापना करा, ही पांडुरंगाची मूर्ती आहे ती मनश्चक्षूंसमोर आणा आणि मग तर्क लढवा की ही जी मूर्ती आहे ही मूर्ती अत्यतिष्ठ दशांगुलम, सर्व विश्व व्यापून दहा अंगुळ उरणारा जो परमात्मा आहे इतका व्यापक, तो या मूर्तीमध्ये समाविष्ट आहे असा तर्क करा असं सांगितलं. पतंजलींनी नाहीच सांगितलं, पण असा तर्क करायला सांगितलं. नाम जे आहे ते नाम अनसूयेचा पुत्र, अनसूयेचं कसं व्रतभंग झाला, मग गौतम ऋषींनी कसा शाप दिला, मग ती तीन मुलं बाळ म्हणून जन्माला आली, ते ब्रह्मा विष्णू महेश होते, ते दत्त झाले. या या ज्या कथा आहेत, परमात्मा अनसूयेच्या पोटी दत्त म्हणून जन्माला आला.
हा तर्क तुम्हाला मान्य करावा लागतो आणि म्हणून दत्त हा परमात्मा आहे असं मान्य करावं लागतं. आणि हा परमात्मा अविनाशी, निर्गुण, निराकार, अमूर्त खरा, पण या तीन रूपांनी युक्त झालेला, आमच्या समोर असलेला, म्हणून पवित्र, असा तर्क सुरुवातीला करायला सांगितलेला आहे. काय करणार? सवितर्क ध्यानामध्ये असंच करावं लागतं.